नमस्कार. पहा, आज आपण रेसिपी पाहणार आहोत. मी धना, मोहरी आणि जिरे फोडणी टाकलेले आहेत. थोडासा कांदा पण टाकला आहे, पण परत म्हणलं थोडं मिक्सरमध्ये बारीक करून टाकू. कांदा, खोबरं, लसूण, मिरची हे सगळं मी घेतलेले, मिक्सरमध्ये काढून बारीक केलेले. हळद टाकले, काश्मीरी लाल तिखट टाकले आणि हे आपलं साधं लाल तिखट टाकले, म्हणजे भाजी थोडीशी तिखट व्हावं म्हणून. आणि थोडासा एक चमचा काळा मसाला टाकला आहे. तर पाहू शकता आपली छान अशी फोडणी झालेली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. हे पहा, थोडेसे टमाटे पण बारीक चिरून टाकले. आपल्या हॉटेलला आपण असं रोज भाज्या बनवतो मेसमध्ये, मुलांना खूप आवडतं. मी इथं वाटाणा आणि बटाट्याची भाजी ठरवली होती, पण माझा मुलगा म्हणे नको मम्मी, फक्त वाटाण्याचीच भाजी कर. म्हणलं ठीक आहे, चला वाटाण्याचीच बनवू. म्हणून मी परत एक्स्ट्रा वाटाणे टाकले आणि आमचा प्लॅन चेंज झालेला आहे. मग जेवढं पाणी लागतं भाजीला तेवढे टाकलेले आहे. म्हणलं आता हे बटाटे तर उकडले, भाजी करायची होती, मग काय करू. मग हे मी काय केलं, थोडेसे बटाटे मिक्सरमध्ये दळून घेतले बारीक करून आणि थोडंसं रवीने हे करून हे ह्याच्यात टाकलेले आणि भाजी पण अशी थोडी घट्टसर होईल. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला पण ॲड करू शकता, म्हणजे आणखीन छान टेस्ट येईल. तर पहा, ही आपली भाजी झालेली आहे. ह्याच्यात मी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आणि आपल्याला कसं जास्त भाजी करावं लागते, जास्त क्वांटिटीमध्ये पन्नास शंभर जसे लोकांचा हिशोब असेल तशा हिशोबाने मी बनवत असते. तर ह्याच्यामध्ये आपण भाजणीचं पीठ पण ॲड करू शकतो. ती भाजणीचं पीठ कसं बनवते मी तुम्हाला सांगन. बघा, चवीनुसार मीठ टाकलेले आणि आपली भाजी छान उकळली, वास पण एकदम सुंदर सुटलेला आहे. गरम मसाले मी जास्त रोज नाही टाकत, असं टाकते कधीतरी, पण रोज नाही टाकत, कारण त्रास होतो ना रोज मुलांना तेच तेच खायला द्यायचं. बाबा छान आपली तरी पण आलेली आहे भाजीला. आणि मी हे एक चमचा भाजी दिलेली आहे स्वामी महाराजांना, आपला पहिला नैवेद्य असतो रोजचा, नाही का.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.